आरोग्य संगीत किंवा म्युझिक थेरपीमध्ये आज आपण ताप म्हणजे फिवर या विषयावर बोलणार आहोत. ज्या रोगामध्ये शरीराचे तापमान वाढते त्यास ताप असे म्हणतात. ताप हा एक रोगही आहे आणि लक्षणही आहे. शरीरात जंतुसंसर्ग झाल्यास ताप येण्याची शक्यता असते. तापाचा उपचार दोन पद्धतीने करतात. एक, ताप कमी करणे, तापाचे कारण शोधून त्याचे निराकरण करणे. थर्मामीटरने ताप मोजला जातो. ताप जर 100.4 फॅरनहाइटपेक्षा जास्त असला किंवा 37 डिग्री सेल्सिअसपेक्षा जास्त असला तर त्याला ताप म्हणतात. त्यावर पॅरासिटामॉल हे औषध प्रभावी आहे. तापाची लक्षणं बघा. थरथरणे किंवा थंडी वाजून येणे, घाम येणे, डोकेदुखी, अशक्तपणा जाणवणे, वाईट मूड असणे, अन्नातील रस कमी होणे, तहान लागणे इत्यादी. ताप कमी करण्यासाठी काय करावं? भरपूर पाणी प्या. पाणी, फळांचे रस, सूप, हर्बल टी किंवा इलेक्ट्रोलाइट सोल्युशन प्या. कोमट पाण्याने उबदार आंघोळ करा. कोमट पाण्याने स्पंज बाथ करा. भरपूर विश्रांती घ्या. हात स्वच्छ साबणाने धुवा. औषधे डॉक्टरांच्या सल्ल्याने पॅरासिटामॉल, आयबुप्रोफेन घ्या. कपाळावर थंड पाण्याच्या पट्ट्या ठेवा. आल्याचा चहा घ्या. हलके पौष्टिक पदार्थ जसे की सूप, दही, फळे इत्यादी सहज पचणारे पदार्थ खा. हलके कपडे घाला. थंड वातावरणात राहा. ताप जास्त झाल्यास डॉक्टरांना भेटा. तापामध्ये हिंदोळ, ज्याला आपण हिंडोल म्हणतो, कल्याणी, कौशिकानडा, केदार, मारवा, श्री या रागांच्या सुरावटी ऐकाव्यात असे म्हणतात. धन्यवाद.